नमस्कार मित्रांनो, तर आज आपला आहे kokan मधला पाचवा दिवस आणि मालवणामधला दुसरा दिवस. तर आता आपण चाललो आहे काही राईड्स करायला. तर प्रतीक्षा पण येते पाठून. तर या राईड्स आपण एक पॅकेज घेतलं आहे, तर त्या काहीतरी 1.5 तासाचा पूर्ण पॅकेज आहे, तर त्या आपण करणार आहे. तर आपण तिकडे चाललो आहे. तर मित्रांनो, पुढे जो चालला आहे तो आहे सतीश. तर तो आपल्याला तिकडे घेऊन जाणार आहे जिथे आपण राईड्स करणार आहे. तर ह्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन आणि हा स्क्रीनवर पण देईन, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला ह्या राईड्स करायच्या असतील तर. तर बोट रेडी आहे आपली. या बोटीतून आपण जाणार आहे. टाकून देऊ. ओके. तर मित्रांनो, आता आपण इथून चालू करणार राईड. ही बोट आपल्याला घेऊन जाणार आहे पुढे. वेगवेगळ्या पॉईंट्स आहेत तिकडे, तिकडे जाणार आहे आपण आणि एन्जॉय करणार आहे.
985421. 8 वाजता येते का? ती
अच्छा,
शिंपल्या समजलं ना,
हां, समजलं. शिंपल्या.
त्याच्यामध्ये मोती भेटतो. ह्याच्यात काय नाही भेटणार. हे बघा, हे बघा,
मांस मिळतो, मांस मिळतो.
मोती भेटल्यावर मी इथे आलोच नसतो.
गळ.
हा पानगळ वनस्पती आहे ना,
ते मँग्रोज म्हणतात.
मँग्रोव्ह, हा.
मँग्रोव्ह आहे ना.
त्याच्यावरती ना जानेवारीच्या 1 तारीख पर्यंत पूर्णपणे पांढऱ्या कलरचे, ज्याला सीबर्ड्स म्हणतो आपण, हे बसलेले असतात.
सीगुल्स.
हे परदेशात इथे येतात. म्हणजे परदेशात म्हणजे काय, थंडी बिंडीला असं काय येत नाही ते. त्यांचं ना या बीचवरती रेशन ठेवलेलं असतं. म्हणजे छोटे छोटे क्रॅब असतात ना, हे खाऊन झालं पूर्ण या Maharashtra च्या किनारपट्टीचं की हे लोक गोव्याच्या किनारपट्टीला जाणार, गोव्यातलं खाऊन झालं की कर्नाटकच्या किनारपट्टीला जाणार, कर्नाटकचं खाऊन झालं की केरळच्या याला जाणार. असा पूर्णपणे फेरे मारून पुढच्या वर्षी ते येणार. लाखो करोडो पक्षी असतात.
हे भोगवा बीच, मराठी श्वास चित्रपट बघितला, ऑस्करसाठी नामांकित झाला.
हं.
अरुण नलावड्यांचा एक कार्यक्रम होता बघा, माझ्या नवऱ्याची पहिली का दुसरी का तिसरी बायको, जी मराठीवर, त्यामध्ये जे नानाजी झाले ज्यांच्यानी नानाजीची भूमिका साकारली असे ते अरुण नलावडे, त्यांच्यानी इथे आपला चित्रपट बनवला श्वास, आणि पहिला मराठी चित्रपट ऑस्करसाठी गेला.
श्वास. हम्म.
भोगवे. आणि हे जे हॉटेल दिसतं ना बघा वरती बाळा,
भोगवे बीच.
हा.
ते दिसलं तुला?
हा,
हा, ते छोटस
हा, कौलारू.
वरती दिसेल.
हॉटेल.
हा, ते कोको श्यामला हॉटेल. एका दिवसाचं भाडं 1,20,000 रुपये आहे.
अरे बापरे.
बापरे, एवढं का?
सचिन तेंडुलकर त्याच्यातच होता, त्याचे पैसे घेतले नाही, त्याचा वाढदिवस पण फ्री केला.
आ.
पण सलमान आपला आमिर खान आला, आमिर खानकडनं घेतले, त्याच्यानंतर शाहरुख खानकडनं घेतले, असे कोणतरी आलेले सेलिब्रिटी, हा त्यांच्याकडनं घेतले.
जे जे कोण आले.
फक्त सचिन तेंडुलकरकडनं त्यांनी पैसे घेतले नाही आणि त्याचा वाढदिवस स्वतःच्याच ह्याने केला त्यांनी तिकडे.
ओ, एवढं का भाडं आहे पण त्याचं?
हा, ते विला आहे, विला.
ओके.
हा, आजतकचा ओनर त्याच्यामध्ये राहतो.
ओ.
इथे पूर्वी कासवाच्या अंड्याची तस्करी का व्हायची हे पण तुम्हाला सांगतो. पूर्वी इकडे ना हलाखीची परिस्थिती जेवणाची, म्हणजे जीवन जगणं असह्य. मच्छी भेटली तर त्याला भाव नव्हता आणि भाव जर असला तर त्याला मच्छी भेटत नव्हती. आणि त्यावेळी पूर्वी कसं सुकी मच्छीचा बिझनेस जास्त आणि ताज्या मच्छीचा बिझनेस कमी, कारण आईस फॅक्टऱ्या वगैरे कोकणामध्ये नव्हत्या ना, नंतर आल्या. मग हे लोक काय करायचे माहित आहे, कासवाच्या अंड्याची तस्करी करायचे. आता कासव हे 1000 वर्ष जगतो माहित आहे ना तुम्हाला.
हा.
मग कासव जर 1000 वर्ष जगलं तर जर त्याचं कासवाचं जर अंड खाल्लं तर शरीरातले 99 रोग चांगले व्हायचे, डायबिटीज, शुगर, ब्लड प्रेशर वगैरे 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 असं अनेक. म्हणजे तुम्ही जरी त्याला बॉईल केलात 2 दिवस तरी तो कच्चा मासा खाल्यासारखं तुम्हाला वाटणार, तुम्ही खाऊ शकणारच नाही,
ये.
हो.
गॅरंटी आहे मला. एक पण अंड खाऊ शकत नाही तुम्ही. तर एवढं ते ना ह्युमस म्हणजे वास यायचा त्याला.
अरे बापरे.
तर ह्या लोकांनी तस्करी का करायची, तर पूर्वी म्हणजे जे आता तुम्ही सिलेंडर लावून स्कुबाला जाताय ना, ह्या सिलेंडर लावायची गरज नव्हतं. त्याचा जर तुम्ही खुराक खालात तर तुम्ही एक ना 5 मिनिटं थांबताना तिथे 10 मिनिटं पाण्यात थांबायची तुमची कॅपॅसिटी होती खाली पाण्याखाली, म्हणजे हॅबिट वाढायचं.
बापरे.
म्हणजे तुमचं ते सरफेसच्या खाली जात आहे ना, ते तुमचं श्वासोश्वास घ्यायचं ना, ब्रिथिंग करायचं टाइम वाढायचं. हे निवती बीच, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आरमार जे उभारले ना, त्याचा सरसेनापती हा सर्जेराव होता
अच्छा. हा.
सर्जेराव.
आणि सगळी आरमार इथे उभी राहायची.
ते बघ बुरुज दिसतंय तिकडून.
हा.
ही गलबता इथे उभी राहायची.
मला वाटतं ते सकाळ सकाळ होत असेल.
दुपारी दुपारी ऊन जास्त असेल ना तेव्हा जास्त जास्त.
सकाळचं आणि संध्याकाळचं यात ऊन जरा जास्त नाही.
हा हा
हा बघायचं ना तर दिवाळी दिवाळीत जानेवारीच्या 1 तारीखपर्यंत बघायचं.
अच्छा
ह्याचं सगळं प्रतिबिंब पाण्यात पडलेलं असतं आणि पाणी क्लीन असतं एकदम शांत असतं ना.
अच्छा
आता कशी हवा लागतायत ना, त्याच्यामुळे पाणी जरा थोडंसं हे होतं. हे निवती बीच आणि ते किल्ले निवती बीच.
अच्छा.
हो.
हा, इथे कासव फेस्टिवल, इथे बऱ्याचशा शूटिंग होतात.
आणि उती बीच आहे. अच्छा, इथे इथे होतो का कासव बीच? या बीचवर होतो, ते इथे पाठीमागे होतो.
तिकडे होतो का?
पाठीमागे. पण कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात नोंद नाही. आता नोंद का नाही केली तर यामध्ये सगळं शस्त्रसाठा प्लस रेशन ठेवायचं, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं त्याचं गाजाबाजा केलं नाही. जेवढे जलदुर्ग आहेत त्यांना शस्त्रसाठा इथून जायचा आणि सरसेनापती सर्जेराव त्याच्यावरती जबाबदारी होती या किल्ल्याची.
आता किल्ला दिसत नाही.
आता किल्ला नाहीये.
किल्ला आहे पण कोसळलेला आहे, बुरुज वगैरे दिसतात.
बुरुज दिसतात.
तुमच्याकडे गाडी आहे,
बाईक आहे.
एक काम करा, सुका विवा झाला ना की असं वर या आणि इथे बसा संध्याकाळी.
हो. आम्ही सगळीकडे बाईकने फिरतो.
एक नंबर. मला BMW दिली तर नको आहे, मला बाईकच पाहिजे. 10 वेळा चहा घेणार मध्ये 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 मध्ये. आपण ज्या संगमावर जातो त्या संगमावर मोठमोठे रॉक स्टोन असल्यामुळे निघणारा पाण्याचा करंट स्लो झाला आणि पाण्यामध्ये काही ठिकाणी भवरा तयार झाल्या निघणाऱ्या पाण्यामुळे, आणि ते आयलंड साचले.
ओ. ओ.
अच्छा, म्हणजे तेव्हा जेव्हा सुनामी आला तेव्हाच झालेलं ते.
तेव्हा झालं हे.
तेव्हा झालं
म्हणून त्याला सुनामी आयलंड बोलतात.
अच्छा.
हे सगळं. मी
तर मंडळी, तुम्हाला जो हा भूभाग दिसत आहे त्याला सुनामी आयलंड असे म्हणतात. इथे मस्तपैकी सिटिंग अरेंजमेंट दिलेली आहे त्या लोकांनी आणि इथे आपल्याला घावणे आणि मोदक अशी नाश्त्याची व्यवस्था असते आणि हा नाश्ता एन्जॉय करत आपण हा व्ह्यूसुद्धा एन्जॉय करू शकतो. तर हेच होते मोदक आणि घावणे जे आम्ही घेतले होते आणि मस्त की व्ह्यू एन्जॉय करत होतो आणि खूप सारे फोटोज आपण काढले इथे. आणि मग इकडची जी सीनरी बघून आपण इकडे ड्रोन शॉट घेण्याचा निर्णय घेतला.
आणि अशा प्रकारे आमची ही 1.5 तासाची जी राईड होती ती संपली. तर मित्रांनो, तुम्हाला इथे डॉल्फिनसुद्धा बघायला मिळतील, पण आमचं तेवढं लक नव्हतं, त्यामुळे आम्हाला भेटले नाहीत, पण तुम्ही ट्राय करू शकता. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण पुढे निघालो scuba diving करण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता चाललो आहे scuba diving करायला. डर के आगे scuba diving आहे. तर आता जाऊया पुढे. I think तिकडे बोट येईल पुढे. So we are quite excited. थोडी फाटली पण आहे, बघूया कसं होतंय ते. मित्रांनो, आता आपण चाललोय scuba diving करायला. थांबा थोडा, बोट आहे, लहान पोरं आपले इन्स्ट्रक्टर आहे तिथे आणि पाठीमागे समुद्र, अजून बरेच 15-20 लोक आहेत. सो आपण पहिला बघायचं आणि मग जायचं. यो.
जो गाइड रहेगा आपको लेके जाएगा, वही गाइड वापस लेके आएगा, तो डरने की कोई बात नहीं।
तर मित्रांनो, इथे आपली आता वेळ आलेली उडी मारायची आणि थोडी धगधग होत होती की आता आतमध्ये कसं होईल. मग काय विचार न करता आपण आतमध्ये घुसलो आणि मग काय वेगळीच मजा चालू झाली.
Scuba diving झाल्यावर आपण आपल्या रूमवर परतलो. तर मित्रांनो, जिथे आपण स्टे केलं होतं त्याचं नाव होतं आदिनारायण वुडन कॉटेजेस. तर या रूम्सची माहिती आणि या प्लेसेसची माहिती मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आहोत सामंत काकांबरोबर. इथे जे आपण राहिलो आहे आदिनारायण वुडन कॉटेज, त्याचे ओनर आहेत हे. तर काका, काहीतरी आम्हाला माहिती सांगा ना आमच्या व्ह्युअर्सला या वुडन.
मस्त devbagh गावाबद्दल बघा ना. devbagh मस्त, एका बाजूने समुद्र, एका बाजूने नदी, मस्त गाव आहे आणि एक्सेप्शनल गाव, कोकणातलं एक्सेप्शनल गाव आहे. आणि इथं जे कोकणात असतं जनरल ते इथं नसतं आणि इथं आहे ते कोकणात नाही आहे.
ओके
सगळं वाळूचा पूर्ण वाळूचा गाव आणि सगळं मस्त आहे, एकदम छानपैकी गाव आहे.
<laughs>
गावाला लांबी आहे 3.5-4 किलोमीटर, रुंदी नाही आहे. रुंदी मॅक्झिमम 150 मीटर, रुंदी कमी गावाला एकदम.
ओके
आणि पूर्ण एक जवळजवळ 4,000 ते 5,000 लोक राहतात आणि सगळे गुण्यागोविंदाने राहतात.
ओके.
मस्त आहे गाव एकदम छानपैकी.
<laughs> आणि
आणि वॉटर स्पोर्ट्स, सध्या वॉटर स्पोर्ट, पॅरासेलिंग, स्कुबा हे इथले छंद, इथले खेळ होतात ते.
ओके.
त्यामुळे लोक खुश सगळी.
आणि हे हे
पर्यटन झाले आता जवळजवळ एकूण 2000 सालपासून पर्यटनामुळे देवबागचं नाव पण आलं आहे सगळीकडे आणि चांगलंच गाव आहे, लोक खुश होऊन जातात सगळे.
ओके, बरोबर, खुश होऊन जातात खरंच.
हां.
आम्ही पण आता 2 दिवस राहिलो आहे आणि आम्ही पण खूप एन्जॉय केलं इकडे. आणि काकांचं घर इथे आहे, हे खूप 200 व्यवस्थित 200
हां, घर आमचं जवळजवळ 225 वर्ष, 225 वर्ष वय झाली घराला. सुंदर छान.
खूपच असं लक्ष वेधून घेतं घर.
हा, लक्ष एकदम सुंदर घर आहे एकदम.
आणि समोरच कॉटेजेस आहेत, इथे आम्ही राहतो, वुडन कॉटेजेस आहेत. मी पूर्णपणे एक प्रॉपर एक व्हिडिओ दाखवेन तुम्हाला.
हम्म.
आणि आणि इथे सर्व स्कुबा वगैरे सगळे म्हणजे माणसं येतात ऑलरेडी आणि आपल्याला म्हणजे कुठे फिरायची गरज नाही, सगळं आपल्याला इथे ऑन the spot सगळं मिळून जातं.
हा, नाही नाही. आणि साधारणपणे किल्ला ज्यावेळी तयार बांधला लोक आमच्या महाराजांनी, शिवाजी महाराजांनी ज्यावेळी किल्ला बांधला त्यावेळेस हे गाव तयार झाले. त्यामुळे गावाला मोठा इतिहास नाही, 3.5 वर्ष, 350 वर्षाचाच इतिहास आहे.
अरे वा,
महाराजांच्या मालकीचा गाव आहे आमचा. त्यामुळे महाराजांनी तो गाव सगळ्या लोकांना, त्यांच्याकडे जे विश्वासू लोक होते ना काय किल्ला बांधताना, मग त्यांना तो आंदण दिलेला आहे.
अच्छा, हां हां हां,
काही सगळ्या जातीतल्या लोकांना आणि तसा आंदण म्हणून दिलेला आहे सगळा भाग. त्यामुळे आम्ही पण त्याच्यातले, आमचे पूर्वज कोणतरी महाराजांकडे होते, त्यामुळे आम्ही पण त्या महाराजांचे आयुष्यभर ऋणी राहणार.
<laughs>
त्यांच्यामुळेच आम्हाला देवबागमध्ये सगळी वास्तू आणि सगळं हे जे काय उभं झालं ते सगळं त्यांच्यामुळेच झालं आहे. आमचे पूर्वज कुठे होते तिकडे ना, किल्ला बांधताना खास मदत करायला तिकडे.
अच्छा,
त्यामुळे मस्त गाव आहे, सुजलाम सुफलाम गाव आहे सगळं.
हां,
सगळे पर्यटक सगळे संपूर्ण Maharashtra, भारत किंवा परदेशातले पण असतात बऱ्याच वेळा, पण मग सगळ्या प्रकारचे पर्यटक इथे असतात. पर्यटकांची संख्या भरपूर असते, सगळ्यांना गाव आवडतं, गावाबद्दल सगळं आत्मीयतेने बोललं जातं.
अच्छा,
आणि आता आहे मस्त, म्हणजे सगळ्यात आमचं सिंधुदुर्गातलं devbagh गाव आमचं सध्या सगळीकडे फेमस आहे, त्यामुळे खूप मस्त वाटतं.
बरोबर. <laughs> तेच तर काकांचं कार्य पण खूप चांगलं आहे इथे.
हां,
आणि काका इकडचा <laughs> तर काकांनी तो जमवून आलेला आहे.
ते सगळ्या गावातल्या लोकांनी जमवलं. हॅलो, बोला मॅडम, मॅडम डायरेक्ट.
तर बरंच नाव आहे काकांचं. आणि या मेन म्हणजे या कॉटेजवरून बीच दोन मिनिटावरतीच आहे चालत चालत जायला. तर खूपच चांगली आहे. आणि खूप मजा आली आम्हाला ॲक्च्युली. आणि कुठेही जायची गरज नाही, सगळं स्कुबा डायविंगवाले किंवा वॉटर स्पोर्ट्सवाले इकडेच येतात आणि आपल्याला विचारतात की तुम्हाला करायचं आहे का, तर आपल्याला कुठे फिरायची गरज नाही आणि एका रिजनेबल रेटमध्ये मिळतं, because काकांचं नाव आहे त्यामुळे सर्व इकडे येतात आणि व्यवस्थित आपल्याला मिळतात. तर काकांना कॉल आलेला आहे, तर मी त्यांना डिस्टर्ब नाही करत, कारण की त्यांना कंटिन्युअसली कॉल येत राहतात. काकांबरोबर बोलून झाल्यानंतर आपण devbagh बीचवर गेलो आणि तिकडे काही ड्रोन शॉट टिपले. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग? नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता या पुढची जर्नी आपली Mumbai ला रिटर्न जाण्याची जर्नी असेल आणि या जर्नीमध्ये आपण देवगड मार्गे गणपतीपुळेला जाणार आहे. गणपतीपुळेला आपले मित्र विशाल आणि दीपिका आपल्याला भेटतील आणि आपण तिकडे एक दिवस स्टे करून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन Mumbai ला जाऊ.